नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी काही योगासने आणि काही डायनामिक व्यायाम प्रकार दाखवणार आहे, तर त्याच्यामुळे तुमच्या पोटावरची चरबी झटपट कमी व्हायला मदत होणार आहे. तसंच हे व्यायाम प्रकार करायला अतिशय सोपे आहेत, म्हणजे तुमचं पोट किती वाढलेलं असू द्या, तुम्ही हे व्यायाम प्रकार अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने करू शकाल आणि हे व्यायाम प्रकार तुम्ही घरच्या घरी करू शकता. तुम्हाला कुठेही जिममध्ये किंवा कुठल्याही दुसऱ्या इक्विपमेंटची गरज नाही. नमस्कार, मी अमृता आणि Amrutas yoga या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसंच बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, जेणेकरून ज्यावेळी मी नवीन व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुम्हाला एक नोटिफिकेशन येईल. तर आता पोटावरची चरबी कमी का करायची किंवा तुम्हाला सपाट पोट का हवंय, फक्त चांगलं दिसण्यासाठी का? तर नाही. वाढलेल्या पोटाचा किंवा वाढलेल्या चरबीचा आपल्या शरीरावर डायरेक्ट परिणाम होत असतो. म्हणजेच ज्यांचं पोट जास्त असतं तर त्यांना हार्ट डिसिजेस, तसंच डायबिटीस आहे, हाय बीपी आहे, व्हेरिकोज वेन्स आहे, या सगळ्या आजारांची रिस्क थोडीशी जास्त असते. तसंच वाढलेल्या वजनाचा आपला बाकी मेंटल हेल्थवरती सुद्धा खूप परिणाम होत असतो. ज्यांचं पोट वाढलेलं आहे किंवा ज्यांचं वजन वाढलेलं आहे त्यांचा एक कॉन्फिडन्स कमी झालेला असतो की आपण चांगले दिसत नाही आहोत किंवा आपलं वजनच वाढलेलं आहे. त्यांच्या मेंटल हेल्थवर सुद्धा परिणाम होतो, त्यांना स्ट्रेस येऊ लागतो, एन्झायटी होऊ लागते. तर हे सगळं टाळायचं असेल तर आपल्याला आपलं वजन किंवा वाढलेलं पोट हे आटोक्यात ठेवलं पाहिजे किंवा कमी केलं पाहिजे. तर आज काही मी सोपे एक्सरसाइजेस दाखवणार आहे, पण हे योगासनं करण्याच्या आधी मी असं सजेस्ट करेन की तुम्ही 10 मिनिटाचा वॉर्मअप नक्की करून घ्या, कारण ज्यावेळेस आपण वॉर्मअप करतो त्यावेळेस आपले सांधे आणि स्नायू हे दोन्ही मोकळे होतात, त्याच्यामुळे जे आपण पुढे आसनं करू तर त्याचा परिणाम आपल्याला जास्त चांगला मिळतो. तर त्याच्यामुळे 10 मिनिटाचा वॉर्मअप नक्की करा. वॉर्मअप कसा आणि किती करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो देखील नक्की तुम्ही बघून घ्या. आणि वॉर्मअप झाल्यानंतर जर तुम्हाला अजून हवं असेल तर तुम्ही 5 ते 10 सूर्यनमस्कार देखील घालू शकता आणि त्याच्यानंतर ही आसनं करायला सुरुवात करू शकता. चला तर मग आता सुरुवात करूया. आधी आपल्याला दोन्ही टाचांवरती बसायचंय असं, त्याच्यानंतर हात आपल्याला पुढे घ्यायचे असे असे. याच्यानंतर आपल्याला खोल श्वास घेत घेत आपल्याला असं भुजंगासनमध्ये यायचंय, असं जेवढं तुम्हाला मागे बघता येईल तेवढं बघायचंय. त्याच्यानंतर परत श्वास सोडत सोडत परत असं डोकं खाली करायचंय, चाइल्ड पोज मध्ये यायचंय. परत श्वास घेत घेत आपल्याला भुजंगासनमध्ये यायचंय. परत श्वास सोडत सोडत चाइल्ड पोज, त्याच्यानंतर परत श्वास घेत घेत भुजंगासन, परत श्वास सोडत सोडत चाइल्ड पोज. असं आपल्याला 10 ते 12 वेळ करायचंय.
असं. याच्यामुळे तुमच्या पोटावर खूप ताण पडतो आणि पोटावरची चरबी कमी व्हायला खूप मदत मिळते. असं. त्याच्यानंतर रिलॅक्स. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला असे पाय पुढे घ्यायचे आणि आपले हात वरती घ्यायचे खांद्याच्या लेवलला असे. त्याच्यानंतर आपल्याला श्वास घेत घेत मागे जायचंय, थोडंसं श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. अंगठ्याला हात टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला तुमचे नाही टेकणार, असं इथंपर्यंत आलं तरी चालेल. त्याच्यानंतर परत मागे जायचंय, त्याच्यानंतर परत पुढे जायचंय, त्याच्यानंतर परत मागे जायचंय असं, त्याच्यानंतर पुढे जायचंय, मागे जायचंय, श्वास घेत घेत, श्वास सोडत सोडत पुढे जायचंय, श्वास घेत घेत मागे जायचंय, श्वास सोडत सोडत पुढे जायचंय, परत श्वास घेत घेत मागे जायचंय, श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. तुमच्या पोटावरती इथे खूप ताण पडेल. श्वास घेत घेत मागे जायचंय, परत श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. जेवढं शक्य आहे तेवढं तुम्हाला जायचा प्रयत्न करायचा आहे. श्वास घेत घेत मागे यायचंय, परत श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. इथे लक्षात घ्या, तुम्हाला असं वाकून डोकं टेकवायचा प्रयत्न नाही करायचा, फक्त पुढे जायचंय एवढंच लक्षात ठेवायचं. परत श्वास घेत घेत मागे यायचंय, श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. हे पण आपल्याला 10 ते 12 वेळ करायचंय. श्वास घेत घेत मागे यायचंय, श्वास सोडत सोडत पुढे जायचंय. त्याच्यानंतर रिलॅक्स व्हायचंय 1-2 मिनिटं. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजमध्ये आपल्याला पाठीवर झोपायचंय असं. आपल्याला गुडघे फोल्ड करायचे. त्याच्यानंतर आपल्याला हात बाजूला ठेवायचे. खोल श्वास घ्यायचा आहे, पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे, खोल श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत सोडत आपल्याला कंबर अशी वर उचलायची. परत श्वास घेत घेत खाली करायचे, परत श्वास सोडत सोडत वर उचलायचे, श्वास घेत घेत खाली सोडायचे, परत वर उचलायचे, श्वास घेत घेत खाली सोडायचे, श्वास सोडत सोडत वर उचलायचे. हे पण आपल्याला 10 ते 12 वेळा तरी करायचं आहे असं. खाली, श्वास सोडत सोडत वर, श्वास घेत घेत खाली, श्वास सोडत सोडत वर, श्वास घेत घेत खाली, श्वास सोडत सोडत वर, श्वास घेत घेत खाली, श्वास सोडत सोडत वर, परत श्वास घेत घेत खाली, परत श्वास सोडत सोडत वर. याच्यानंतर इथं तुम्हाला जर थांबता आलं तर तुम्ही इथे 2 ते 3 सेकंद तरी थांबायचंय. परत श्वास घेत घेत खाली यायचंय. याच्यानंतर आपल्याला पाय पोटाजवळ घ्यायचेत असे आणि सोडायचे.
याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजसाठी आपल्याला पाय दोन्ही जुळवून ठेवायचे, त्याच्यानंतर पाय हे स्ट्रेट करायचे आणि आपल्याला इथं जेवढं शक्य आहे तेवढं तरी थांबायचंय. 10 काउंटपर्यंत थांबायचंय, असे 3 सेट करायचे. तर इथे तुम्ही 10 काउंटपर्यंत थांबू शकता, पण जर कमरेवरती तुमच्या ताण येत असेल तर तुम्ही हे हात कमरेखाली घालू शकता आणि त्याच्यानंतर हे पाय असे स्ट्रेट करू शकता असे. याच्याने बघा तुमच्या पोटावरती खूप चांगला ताण येईल आणि याच्यामुळे पोटावरची चरबी सुद्धा खूप कमी व्हायला मदत मिळते. तर इथे 10 ते 12 काउंट पर्यंत किंवा जेवढे तुम्हाला शक्य आहे तेवढे काउंट पर्यंत थांबायचंय असं असं. त्याच्यानंतर परत पाय खाली घ्यायचे असे. परत बघा असे पाय स्ट्रेट करायचे, 10 काउंट पर्यंत थांबायचंय आणि परत पाय खाली घ्यायचे असे. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजमध्ये बघा पाय आपल्याला दोन्ही असे 90 अंशात ठेवायचे, असे दोन्ही पाय 90 अंशात ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला फक्त एका पायाने असं टॅप करायचंय, दुसरा पाय आपल्याला हवेतच ठेवायचा आहे, असं असं टॅप करायचं आपल्याला जमिनीवर, असं पाय टेकवायचे आणि परत वर घ्यायचे. इथे लक्षात घ्या, पाय असे तुम्हाला जवळ नाही आणायचे किंवा लांबही नाही करायचे, बरोबर आपले पाय हे स्ट्रेट राहिले पाहिजेत आणि इथे 90 अंशाचा कोन झाला पाहिजे. परत बघा, हे पण आपल्याला 10 ते 12 वेळ करायचंय, असे 2 ते 3 सेट तुम्ही करू शकता असं. याच्याने सुद्धा बघा तुमच्या पोटावरती खूप चांगला ताण येतो. हळूहळू प्रॅक्टिसने तुम्ही हे काउंट पण वाढवू शकता. जेवढं तुम्ही जास्त वेळ कराल हे तेवढं तुमच्या पोटावरची चरबी खूप चांगली कमी होणार आहे. याच्याने तुमच्या पायाची सुद्धा स्ट्रेंथ किंवा ताकद वाढायला खूप चांगली मदत मिळते असं. त्याच्यानंतर पाय खाली घ्यायचे असे. याच्यानंतर पुढच्या एक्सरसाइजमध्ये आत्ता मी दाखवलं तसंच असं पाय समोर घ्यायचे 90 अंशाच्या कोनामध्ये, असे पाय हवेत ठेवायचे. त्याच्यानंतर दोन्ही हात पुढे ठेवायचे असे आणि त्याच्यानंतर आपल्याला अल्टरनेट हात आणि पाय, म्हणजे हा पाय आणि हा हात असे पाठीमागे न्यायचे, पाय पुढे न्यायचा आहे असं. त्याच्यानंतर दोन्ही ते पाय हात आणि पाय जवळ आणायचे, त्याच्यानंतर दुसरा हात दुसरा पाय असा.
असा याच्याने पण बघा तुमच्या पोटावरती खूप चांगला ताण येईल. हे पण तुम्हाला 10-10चे असे 3 सेट करायचेत. असं. त्याच्यानंतर हात आणि पाय खाली आणायचे असे. याच्यानंतर हे एक्सरसाइजेस केल्यानंतर आपल्या पोटावरती खूप ताण येतो, तर आपल्या नंतर पोटाचे मसल्स दुखू नये याच्यासाठी काय करायचंय आपल्याला, दोन्ही पाय असे फोल्ड करायचेत, हात बाजूला ठेवायचेत आणि आपल्याला एकदा पाय या बाजूला वळवायचेत, एकदा दुसऱ्या बाजूला वळवायचेत. असं 5 ते 10 वेळी करायचंय, जेणेकरून जे पोटाच्या मसलवरती ताण आलेला असतो तो निघून जातो. आणि ही सगळी आसनं झाल्यानंतर तुम्ही 5 मिनिटाचं तरी शवासन करा, म्हणजे पूर्ण बॉडी रिलॅक्स होईल. तर हे होते काही युजफुल असे व्यायाम प्रकार. तर हे व्यायाम तुम्ही रोज करा आणि एका महिन्यातच बघा तुमचं वजन खूप कमी झालेलं असेल. पण फक्त हे व्यायाम करून उपयोग नाही, तर याच्याबरोबर तुम्हाला तुमचं डाएटसुद्धा चांगलं ठेवलं पाहिजे. तुम्ही वेळेवर खाल्लं पाहिजे, पौष्टिक खाल्लं पाहिजे. तसंच तुमच्या जेवणामध्ये जास्तीत जास्त सॅलड घ्यायचा प्रयत्न करा. तसंच दिवसभरात खूप जास्त पाणी पिलं पाहिजे. तुम्ही 8 ते 10 ग्लास तरी दिवसभरात पाणी पिलं पाहिजे. या सगळ्या गोष्टींचा मिळून तुमची पोटावरची चरबी कमी व्हायला खूप जास्त मदत मिळेल. आणि हे एक्सरसाइजेस कसे वाटले हे मला नक्की सांगा. तुमचं वजन किती कमी झालं हे सुद्धा मला नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तसंच हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.